रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भारत माता की जय, भारत माता की जय, धर्म की जय, अधर्म का नाश, प्राणियों में विश्व का कल्याण, गो माता की रक्षा. या ठिकाणी आज महान पर्वावर आज प्रयागराज या ठिकाणी महास्नानाचा पर्व असून आज या महापर्वावरती जोडहिंगणी या ठिकाणी आपण गोमातेची पूजा करून आजपासून गोशाळा आरंभ करत आहोत. शासनाच्या दरबारी आपली या ठिकाणी संस्थेची पूर्ण प्रोसेस झाली असून शासनाच्या नियमाप्रमाणे आजपासून आपण गोसेवा आरंभ करू शकतो. या नियमाप्रमाणे आज महान महान व्यक्ती पूर्ण संबंध महाराष्ट्रातून अनेक महाराज मंडळी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाजसेवक, डॉक्टर, सरपंच, उपसरपंच, सर्व ज्येष्ठ मंडळी, महाराज मंडळी यांचं आज श्रीराम जानकी सेवाधामवरती आगमन झालं आहे. तरी मनापासून त्यांचं खूप खूप मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज यामध्ये भूदेव, ज्यामध्ये आमचे संतोषदेव पाथरीवरून आलेत, ते आपल्याला पुढील सर्व मार्गदर्शन करतील. गायीची पूजा करून आपलं हे ज्ञानदीप गुरुकुल आणि वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या गुरुकुलचा आज उद्घाटन, गोमातेची पूजा आणि पुढील सर्व नियोजन या ठिकाणी देव सांगणार आहेत. रामकृष्ण हरी. या देव.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम आपण गोमातेचं पूजन करूयात. जी काही वरिष्ठ मंडळी आलेली आहे, सर्व काही पाहुणे मंडळी आहे, मंडळी आलेली आहे, त्यांच्या हाताने गाईच्या पायावर आता आपल्याला पाणी घालायचं आहे.
या या.
तांब्यामधलं पाणी. विराजो दोहो विराजो दोहमसि पाद्यायै विराजो दोहः.
इकून येत आहे, इकून या.
पाठीमागच्या पायाला घाला.
इकडे घाल द्या पाणी ताईला. दे.
पाद्यं पादावजनीयं पादप्रक्षालनं वृद्धिः गोमाता देवताभ्यो नमः. सुरुभ्ये नमः. फोटो काढला का?
फोटो काढा गाईचा इथे घाला.
पायावर पलीकडून टाकलं का?
त्यांचे फोटो घ्यावा बरं का, पूजा करून पाणी
मागल्या पायावर टाका, थोडं थोडं टाकायचं.
हा, तुम्ही तोंड इकडे करा, फोटो काढा. गाय गरीब आहे, शांत आहे.
सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि.
नाना परिमल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि। सुरभ्ये नमः। सकल पूजा परिपूर्णार्थे अक्षरान् समर्पयामि। पुष्पमालां समर्पयामि। माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभोः मया नितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां। पुष्पमाल्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष वै शुभकर्मणि। त्या वर द्या, त्यांच्याकडे द्या. अत्र नीरांजन देव सर्व पाप सर्व दुःख हरा भव। गोमाताभ्यो नमः। नमस्करोमि। नैवेद्य का असेल तर तिला थोडीशी भाकर वगैरे द्या.